नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. एक मोठी बातमी समोर येत आहे. गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाचे विमान रहिवाशी भागात कोसळले आहे, अशी बातमी समोर आली आहे. हे विमान अहमदाबादवरून लंडनला 242 प्रवाशांना घेऊन चालले होते, परंतु अचानक रहदारीच्या ठिकाणी विमान कोसळल्याने मोठी जीवितहानी व वित्तहानी झाली आहे. सगळ्या सरकारी यंत्रणा अलर्ट झाली असून बचाव कार्य चालू आहे. अग्निशमन, ॲम्ब्युलन्स, स्थानिक नागरिक देखील स्वतःहून मदत कार्यात उतरले आहे. जिथे विमान कोसळले तिथे आजूबाजूची वाहने देखील मोठ्या प्रमाणात जळाले असून विमान कोसळले तिथला रहिवाशी परिसर देखील जळून बेचिराख झाला आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.